पिंपरी चिंचवड शहरात बिगारी कामगारांच्या घराला झोपडपट्टीला आग लागून दहा लाख रुपयांची रोख रक्कम पूर्णपणे जळून खाक झाली आहे. पिंपळे गुरव परिसरातील काशीद पार्क जवळील बिगारी कामगारांच्या पत्राशेड झोपडपट्टीला सकाळी साडे अकरा वाजताच्या दरम्यान आग लागून दहा लाख रुपयांची रोख रक्कम पूर्णपणे जळून खाक झाली आहे. जळालेल्या रोख रकमेचे व्हिडिओ स्त्री शक्ती न्यूजच्या हाती लागलेत. पत्राशेड झोपडपट्टीला लागलेली आग पिंपरी चिंचवड महापालिकेच्या अग्निशमन दलानं आटोक्यात आणली आहे. मात्र या आगीत पत्रा शेडमध्ये राहणाऱ्या बिगारी कामगारांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. पत्रा शेडला आग लागण्याचं नेमकं कारण काय आहे ते अजूनही स्पष्ट झालेलं नाही.
सर, पिंपरी चिंचवड शहरात बिगारी कामगारांच्या घराच्या झोपडपट्टीला आग लागली आहे. किती घरांना आग लागली, काय जीवितहानी झाली आहे, काय कशा प्रकारे आग लागली, नक्की कारण काय?
अ, सदर वर्दी पिंपरी चिंचवड महानगरपालिका अग्निशामक विभागाला प्राप्त झाली. साडे अकरा वाजता आग लागल्याची वर्दी दिली. अ, काशीद पार्क पिंपळे गुरव इथं पाच झोपड्या पेटल्या. अ, प्रत्यक्ष पाहणी केली असतं तर बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणात आग होती. अ, आगीमध्ये खूप नुकसान झालं आहे. बाकीच्या झोपड्या वाचवण्यात यश आले.
प्रामुख्याने सांगता सांगण्यात आलं आहे की तिथे कॅश दहा ते बारा लाख रुपये जाळण्यात जळण्यात आले आहेत. नक्की काय प्रकार होता तो?
तर जे कर्मचारी असतात बिगारी कर्मचारी, तर त्यांच्या जो पगाराचा हिस्सा असतो तो ठेवण्यात आला होता अ, मुकादम यांच्या प- घरामध्ये आणि अ, त्यांच्या अ, ह्याला झळ लागली आहे आणि आगीत पाच लाख नुकसान झालेले आहे आणि साडेचार तोळे सोनं जळाले.
काही जीवितहानी झाली आहे?
अ, जीवितहानी काही नाही झाली, अ, सर्व काही सुखरूप आहे.
अ, पिंपरी चिंचवड शहरातील नागरिकांना आपण अ, हे अशा प्रकारे जे आग वगैरे लागते त्यापासून सतर्क कशा प्रकारे राहायला पाहिजे, काय आवाहन करणार?
त्यांना सांगू इच्छितो की लवकरात लवकर कॉल करणे आणि प्राचरण पहिले अग्निशामकला करणे आणि स्वतःची काळजी घेणे, सिलेंडर अ, बंद करणे, आग लागल्यास अ, अ, दुसऱ्याला प्राचारण करणे, लवकरात लवकर बोलवणे.